सर, माझं नाव महेश अ, राजपूत आहे. मी जरा इथून येताना ती अनिता भोईरचा पो- अनिता भोईर ती आपल्या वार्डची नाही आहे, ते पलीकडच्या वार्डची आहे. पण अ, मी जरा जाताना त्याची पोरीने डायरेक्ट माझ्या अंगावर गाडी टाकली आणि मी विचारायला गेलो तर डायरेक्ट ते शिव्या द्यायला लागले. मग आमच्या इथल्या तू- दोन चार बाया बोलायला लागले, शिव्या का देतात? तेवढं झालं, मग मग तेवढं झालं, मी तिथून घरा घरी गेलो. मग माझा भाऊ आला, तो बोलतो काय झालं? भावाने भावाने सांगितलं असं असं आला. भाऊ भावानं सांगितलं. मी मग दोन मिनिटातच मी घरी गेलो. माझा भाऊ आणि माझा त्या- त्या मित्र बसलेले. गाडी भरून ते सहा पोरं, सहा का आठ जण पोरं होते. सगळ्यांच्या हातात तलवार होते, तलवार होते. एकाच्या माझ्या भावाच्या इथं तलवार त्याने फिरवली एकाने आणि एकाच्या इथं गळ्याच्या इथं त्याने अ, इथं को- कोयता कोयता फिरवला. मग त्यांची गाडी इथंच होती. मा- दोन तीन माणसं त्या दोन तीन माणसं आमच्या पळून गेले, त्यांना सोडवलं कसं पण. एकाचं नाव बा एकाचं नाव बाबू बाबू म्हणून आहे आणि एकाचं नाव एकाचं नाव ओम आहे, तेवढा तो मा- माहिती आहे. आणि एक निलेश भोईर, नानू नानू भोईर नानू भोईर, ते तीन मला माहिती आहे. आणि बाकी जे आहे ते भैये आहेत, भैया त्यांच्यावरती जीवनावर होतात. आई आणि भोईर आमच्याकडे पडीकडे जाते, त्यांच्या जीवनावर होतात. आणि मोका त्याच्यावर मोका आहे, पहिला पण लागलाय आहे बाबूवर. तो आता तलवार गाडीमध्ये घेऊन फिरतोय, बिंदास दादागिरी करतो आणि धमकी देतो, डायरेक्ट रस्त्यावर धमकी देतो. आता तक्रार केली, आता साहेबांना सांगितले, पण आमची डायरेक्ट यांची अजून उचलली नाही. आमच्या पोरांत अजून रक्त चालू आहे, मेडिकल चेकअप पण चालू आहे, मेडिकल चेकअप पण चालू आहे. अजून त्यांचे यांचे नाही उ- उचलले. आणि त्याच्यामध्ये तीन जण जखमी आहे. एकाला इथं इथं लागले, अ, ग- गळ्यावर लागले, एकाला इथं अ, त- हे लागले, तलवार लागले, एकाला हाताला जास्त नाही झाले, म्हणजे थोडं लागले त्यानंतर सोबत होता म्हणून.